नमस्कार मित्रांनो, back to my channel Rohan Wakale. मी तुमचा रोहन. तर आज भेटलो आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो येलदरी, फेमस येलदरीचं धरण, जे आपल्या महाराष्ट्रातलं एक फेमस धरण आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की येलदरीमध्ये कशा प्रकारे काम चालू आहे येलदरीच्या पुलाचं, जो नवीन पूल होणार आहे तयार. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की येलदरीचा नवीन पूल कसा तयार होत आहे. तर बघू शकता, पाटी लावली महाराष्ट्र पोलीस. मित्रांनो, आम्ही जवळजवळ चाललोय पुलाच्या. तुम्ही बघू शकता की इथं गाड्या आडवाडवी चालू आहे. समोरून ऑटो येतोय, गाड्या गिड्या चालू आहेत, फाईन बिन फाडणं चालू आहे.
मारणार.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अतिशय भयानक पूल होतं तयार.
ते पुलावून गाड्या जाणार.
त्या पुलावरून अशा सरळ गाड्या जाणार होत्या. मित्रांनो, आम्ही आलोय त्या पुलाजवळ. तुम्ही बघू शकता की पूल किती खतरनाक दिसतोय. मी आणि माझा सहकारी आलो आम्ही जवळजवळ पुलाच्या. साईडनं खूपच गाड्या येतात.
पलीकडे घ्या, मोटरसायकल.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय खतरनाक पूल तयार होतं इथं, एकदम खतरनाक, एकदम खतरनाक. त्या पुलाचं बांधकाम चालू आहे, गेले दीड वर्ष झाले ह्या पुलाचं काम चालू आहे. ह्या पूल असा साधा सुद्धा नसून खूपच खतरनाक पूल होणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता हा पुलाचं बांधकाम किती सुरळीतपणे चालू आहे. डायरेक्ट अशा सरळ गाड्या जाणार आहेत मित्रांनो. तिकडून इथं सीसीटीव्ही लावलेला आहे, जसं की मी पण सीसीटीव्हीच्या आमदात आहे. खूप दिवसापासून ठरवलं होतं की येलदरीच्या धरणावर एक व्हिडिओ काढेल, पण ते दिवस आलाच नाही. पण आज तो नक्की दिवस आला मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, येलदरीचा पूल हा तयार होत आहे गेल्या दीड वर्षापासून. इकडला रस्ता एकदम खतरनाक हायवे रोड सारखाच, म्हणजे हायवे रोडच आहे मित्रांनो. आता आपण जातोय जवळजवळ. इकडून बघू शकता तुम्ही गाड्याला आपला सहकारी मागं मागं लागलेला आहे. जरा तुम्हाला पुलाच्या जवळ होतो मित्रांनो. कॅमेरामॅन नाही आपल्यासोबत, त्याच्यामुळे आपली थोडीशी व्हिडिओची क्वालिटी थोडी खतरनाक नाही येणार. बघू शकता मित्रांनो आता. तर मित्रांनो, मी आलेलो आहे पुलाजवळ. तुम्ही बघू शकता की पाठीमागे किती खतरनाक पूल तयार होतोय. ह्या पुलाला गेले दीड वर्ष झाले हा पूल चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडल्या साईडने की खतरनाक पूल तयार होत आहे. आणि थोडं इकडे बघितलं तर डायरेक्ट गेट दिसतात मित्रांनो. गेट खूपच खतरनाक दिसतात. आणि जेव्हा पाणी सोडलं जातं मित्रांनो गेटाला, तर गेट अतिशय खतरनाक. लांब लांबून लोक येतात मित्रांनो इथे बघाय बघण्यासाठी. आणि निसर्गरम्य वातावरण आहे इथे एक नंबर. तुम्ही पण कधी या, बघा कसं होतंय तयार. साईडने गाड्या जात आहेत. चला तर मी तुम्हाला पुलाच्या जवळ नेतो.
मी आणि माझा सहकारी जातो आता पुला पुलाकडं, पुलाच्या समोर गेट बघायला धरण. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं चोवीस तास गाड्या चालू राहतात मित्रांनो, चोवीस तास. ते एक आपला मित्र जो वर थांबलाय. रस्ता इकडे आहे का? कुठे रस्ता? कुठे इकडे का? बर मित्रांनो, ते पण म्हणते इकडे रस्ता आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो पाठीमागे कसं खतरनाक पाणी दिसतंय. तर आपण इकडून जाऊ. मित्रांनो तुम्ही पण कधी ना कधी थोडासा टाइम काढून या, बघा कसा पूल होतोय कसा नाही. बघू शकता मित्रांनो, अतिशय खतरनाक वातावरण दिसतंय इथं. एक नंबर नजारा आहे. फोटोशूटसाठी एकदम खतरनाक जागा मित्रांनो. तुम्ही पण एकदा या, नक्कीच भेट देऊन जा. तर इकडे मित्रांनो मोकार माणसं बसतात, मोकार माणसं, नुसते मोकार माणसं आहेत. बिड्या, सिगरेट, स्ट्रिंग, गोवा मटका सगळे इथं खाल्लेलं आहे मित्रांनो. आपला पार्टनर पलीकडे बसला. चल मित्रांनो, तुमच्यासाठी मी इतका खतरनाक व्हिडिओ आणलाय. तुम्ही फक्त एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही बघू शकता आम्ही बांबून चाललोय, पडलो की बांबूच घुसणार.
जरा घालता त्रास होऊ देऊ नका.
एक नंबर खतरनाक रस्ता मित्रांनो. तर आता आम्ही आलोय जवळजवळ गेटाच्या. चल ना समोर, थोडे आता फोटोशूट गिट करू आम्ही.
कोणी काय करणार तर नाही.
नाही मित्रांनो, इकडे एकच एकदम खतरनाक वातावरण दिसते, एकदम खतरनाक.
पण आणि नसती बरं.
आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. फायनली आम्ही मित्रांनो आलो जवळ.
माझा मला ते का पोरगं इकडे बसलेलं?
कुठे
बरोबर ना?
कुठे?
ते काय?
हो हो
हा? इकडे काय करायला रे?
मित्रांनो, आता खतरनाक नजारा दिसतोय बघा, एकदम खतरनाक नजारा, एकदम खतरनाक नजारा. फक्त तुम्ही चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
ए, पाणी इकडं.
एकदम खतरनाक पाणी मित्रांनो, बघू शकता तुम्ही मागं. तिथपर्यंत येता येता आम्हाला घाम सुटला.
बघू शकता खाली माशा पकडणारे माणसं आहेत. कसं दिसतंय मित्रांनो, तुम्ही पण एकदा या नक्की व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी एकदम खतरनाक जागा आहे. बाकी काहीच नाही, इतकी खतरनाक जागा आहे की मित्रांनो खूपच. हे बघू शकता दहा गेटा सोडल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही विचार करा की कसा नजारा होईल. हे एकदम आखरी टाईपचा खतरनाक नजारा. तुम्ही पाठे बघू शकता ते पूल तयार होते आपला.
जायचं मागे नाही.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा मित्रांनो, आणि पुढचा व्हिडिओ कशावर बनवू ते पण सांगा, आणि आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करा. मी तुमचा रोहन वाकळे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येईल. पाण्याच्या आवाजामुळे काय माझा आवाज येत नसेल तुम्हाला, तरी तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक नजारा दिसतो मित्रांनो. फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.